हॅलो, तर आज आहे जागतिक महिला दिन, 8 मार्च. आपण या दिवशी महिलांचा सत्कार करतो, सन्मान करतो, हे अगदी खरं असलं तरी दरवर्षी फक्त याच दिवशी महिलांचा सन्मान करायचा असा काही नियम आहे का? म्हणजे इतर दिवशी महिलांचा सन्मान केला किंवा महिलांना चांगली वागणूक दिली तर काही बिघडतं नाही ना? आपण जर हे वेळोवेळी आणि वारंवार करत राहिलो तर आपल्याला त्या गोष्टीची सवय लागेल. आपलं शरीर असं असतं ना की एखादी गोष्ट सातत्याने करत राहिलं तर त्या गोष्टीची आपल्याला सवय लागते. मला एक कळत नाही, आपल्या देशात किंवा या जगात महिलांना कमी वागणूक देण्याची का पद्धत आहे? म्हणजे गोठ्यात गाय जन्माला आली तर तो सत्कार सोहळा म्हटला जातो, आनंदाचा दिवस म्हटला जातो. पण घरात मुलगी जन्माला आली तर तिचा गर्भ हा मुलीचा आहे म्हणून तिला पोटातच मारलं जातं. असं का? हे फार वाईट नाहीये किंवा हे फार क्रूर नाहीये? किंवा फक्त महिला दिनाच्या दिवशी महिलांचा सन्मान करायचा, बेटी बचाव बेटी पढाव असं म्हणायचं, एक महिला शिकली तर अख्खं जग शिकेल असं म्हणायचं, आणि इतर वेळीस महिलांवरती, स्त्रियांवर, मुलींवर बलात्कार करायचे, त्यांचे मृतदेह कुठेही फेकून द्यायचे, त्यांच्याशी कसंही वागायचं, त्यांना त्रास द्यायचा, हुंडा किंवा मारणे लग्नानंतर, या सगळ्या गोष्टी महिलांच्या बाबतीत का होतात? मग कुठल्या अर्थाने महिला दिन साजरा करतोय आपण, हा विचार आपल्या मनात का येत नाही? महिला दिनांसारखं किंवा महिला, स्त्री याच्यातल्या तीला जपणं फार महत्वाचं असतं. आज ती आहे म्हणून हे सगळं जग आहे. आज ती आहे म्हणून या जगात एक नवीन जीव जन्माला येतो, बरोबर? आपल्याकडे एक पद्धत आहे किंवा रूढी परंपरा म्हणू आपण त्याला, की आशीर्वाद देताना अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा दिला जातो. पण हाच आशीर्वाद इष्टपुत्री सौभाग्यवती भव असा का दिला जात नाही? तुझ्या पोटी एक योग्य गोंडस आणि एकच मुलगी जन्माला येऊ दे असा आशीर्वाद का दिला जात नाही? म्हणजे मुलगा झाला तर वंशाचा दिवा, मुलगी झाली तर नकोशी, असं कशासाठी? म्हणजे मला यावरून ना मोकळा श्वास हा सिनेमा आठवला. आणि मुलींनाही मोकळा श्वास घेऊ द्या, गरज आहे त्यांना. त्या आजकाल कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, सानिया मिर्झा PT Usha अशांसारख्या मोठमोठ्या, मिताली राज म्हणता येईल आपल्याला, किंवा तरला दलाल अशांसारख्या मोठमोठ्या आणि अगदी प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या महिला आहेत. पण पुरुषांना मागे टाकत, हे खरं आहे नाही का? आणि हेच त्रिकालाबाधित सत्य आहे. मग हे आपण काय ॲक्सेप्ट करत नाही? बलात्कार झाले की 4 दिवस कॅन्डल मार्च करायचा, 4 कशाला, 1 दिवस कॅन्डल मार्च करायचा, 4 दिवस नुसते पोस्टर्स फिरवायचे, 2 दिवस पेपरमध्ये बातम्या येतात, पेपर उघडला, पहिल्या पेजवर बातमी वाचली की अरे अरे असं म्हणायचं आणि फेकून द्यायचं. काय करतो आपण त्या बाबतीत? ते एक गाणं आहे, त्याच्यातली एक ओळ मला आठवते, जिस दुनिया में माँ बहने रिश्ते नहीं है गाली है, उस दुनिया से मर्यादा के रिश्ते सारे तोडूंगी. ज्या देशात आई बहिणीवरून शिव्या दिल्या जातात तो देश महिला दिन साजरा करण्यासाठी किंवा त्या देशात महिला दिन खऱ्या अर्थाने साजरा होतो का याचा विचार आपण केला पाहिजे. नाही, सॉरी, मी फारच लेक्चर दिलं किंवा फारच बौद्धिक बोलल्यासारखं बोलले, पण एक सांगू, महिला दिन साजरा करायचा असेल तर पहिल्यांदा महिलांच्या सगळ्या वेदना, त्यांच्या शारीरिक मानसिक सगळ्या व्यथा समजून घ्यायला शिका, तरच खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा होईल. आणि फक्त एकच दिवशी किंवा 8 मार्चलाच महिला दिन साजरा करायचा, इतर वेळेस करायचा नाही असं नको. कायम महिलांना सन्मान दिला, स्त्रियांना सन्मान दिला तर तो प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक मुलीसाठी, प्रत्येक महिलेसाठी हा महिला दिनच असणार आहे. मग काय ठरवलंय ना, आजपासून प्रत्येकांकडे अगदी चांगल्या नजरेने बघायचं. शेवटी छत्रपती शिवरायांनी काय सांगितलं की काहीही झालं तरी आया, बहिणी आणि मुलाबाळांवर आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांवर हात उचलायचे नाहीत किंवा नजर वर करूनही बघायचं नाही. आणि पूर्वीच्या काळी नजर वर करून बघणाऱ्याला काय शिक्षा होती माहिती आहे ना? चौरंगा शासन. त्यामुळे तर ही गोष्ट आपण प्रत्येकाने लक्षात ठेवून प्रत्येक महिलेचा दररोज, दर तासाला, प्रत्येक ठिकाणी सन्मान करूया आणि मग खऱ्या अर्थाने म्हणूया की खरंच महिला दिन साजरा झाला. नमस्कार.